शेतकरी मित्रांनो नमस्कार. Sainath Rahane यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. या ठिकाणी समोर जो फोटो तुम्ही पाहतायत, रहाणे ॲग्रोबायोटेकचे हे प्रोडक्ट वापरत आहेत वाल्मिक जगताप आणि अतिशय सुंदर त्यांना रिझल्ट या ठिकाणी मिळालेला आहे. त्यांनीच कमेंट करून या ठिकाणी आम्हाला सांगितलं की रहाणे ॲग्रोचे पिकअप 90 वापरलेला प्लॉट रिझल्ट एक नंबर आहे. विशेष करून 3 वर्षापासून या ठिकाणी आपले प्रोडक्ट ते वापरत आहेत. यावर्षी पाण्याअभावी थोडंसं साईजला अडचण येत होती, तरी पण 2 ॲप्लिकेशन पिकअप 90चे या ठिकाणी त्यांनी दिलेले आहे आणि कमी पाण्यातसुद्धा झाडांनी या ठिकाणी उत्तम अशी साईज फळांची केलेली आहे. त्याच्यामध्ये रहाणे ॲग्रोचं पिकअप 90 असेल, त्याचबरोबर ड्रिपॉल असेल किंवा पिकअप फवारणी ग्रेड असेल, असे विविध प्रोडक्ट या ठिकाणी त्यांनी वापरलेले आहेत आणि अतिशय सुंदर साईज म्हणजे 300-400 ग्रॅमपासून तर 600-700 ग्रॅमपर्यंत या ठिकाणी साईज झालेली आहे आणि त्याबद्दल रहाणे ॲग्रोबायोटेकला त्यांनी धन्यवाद दिलेले आहेत. आपणही आपल्या डाळिंबाचे साईज आपल्याला प्रॉब्लेम असेल तर आमचे हेल्पलाईन नंबर या ठिकाणी दिसत आहेत, तुम्ही आम्हाला या ठिकाणी कॉल करू शकता. महाराष्ट्रभर या ठिकाणी ट्रान्सपोर्टच्या माध्यमातून, डीलरच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही आपल्या डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांसाठी विविध प्रोडक्ट या ठिकाणी पाठवत असतो. हेल्पलाईन नंबर दिसत आहे. तुमची काही समस्या असेल, जसं की तेलाची समस्या असते किंवा साईज होत नाही, मररोग समस्या असेल तर तुम्ही आम्हाला नक्की कॉन्टॅक्ट या ठिकाणी करू शकतात. रहाणे ॲग्रोबायोटेकचे दर्जेदार असे सेंद्रिय उत्पादनं वापरून अनेक शेतकरी अतिशय सुंदर अशी डाळिंब शेती करत आहेत. इतरही फळ पिकासाठी आपले प्रोडक्ट अतिशय उत्तम काम करत आहे, तर इतर पिकासाठी सुद्धा आमचे प्रोडक्ट तुम्ही वापरतायत. शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.